हाय फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रीयन स्पेशल ज्वारीची भाकरी. त्यासाठी आपल्याला पीठ आधी ताटामध्ये चाळून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला छानपैकी पीठ मळून घ्यायचं आहे. बघा, थोडं थोडं पाणी टाकून पीठ आपल्याला घट्टसर डो मळून घ्यायचा आहे. त्यानंतर छान आपल्याला पीठ चांगलं तिंबण्यात आलं की आपल्याला भाकरी पण छान आपल्याला चिरा पडत नाहीत, त्यामुळे छान आपल्याला पीठ तिंबून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला परातीत खाली थोडं पीठ टाकून घ्यायचं, कारण परातीला भाकर चिटकत नाही, त्यामुळे थोडंसं वरून थोडंसं खालून पीठ टाकून आपल्याला छानपैकी हलक्या हाताने आपल्याला भाकरी मळून आपल्याला छानपैकी भाकरी थापून घ्यायची आहे. बघा, छानपैकी आपल्याला भाकरी थापून घ्यायची, गोल गोल भाकर आपल्याला थापायची आहे. त्यानंतर आपण जो गॅसवर तवा ठेवलेला आहे तो तवा छान गरम होऊ द्यायचा, कारण की भाकर आपली लवकर पचते, त्यामुळे आपल्याला तवा हा कडकडीत गरम करायचा आहे, छान गरम होऊ द्यायचं. त्यानंतर त्यावर भाकर टाकून त्यावर पाणी फिरवून घ्यायचे. बघा, समधीकून चौकून पाणी फिरवून घ्यायचे. लई पण पाणी भाकरीला लावायचे नाही, जेवढे लागेल तेवढी भाकरीला समधीकून पाणी फिरवून घ्यायचे आहे. भाकरी खालून भाकरी छान पचली की आपल्याला भाकरी पलटायची आहे. बघा, छान आपण भाकरी पलटून घ्यायची आहे. बघा, छान आपल्याला खालून पण भाकर छान भाजली आहे. आपल्याला छान पलटून घेऊन दोन्ही साईडनं छान भाकरी भाजून घ्यायची. बघा, भाकरी कशी टम फुगायले. पीठ छान मळले की भाकरी पण आपलं टम फुगते. बघा, बघा अशी टम भाकर फुगलेली आहे. त्यानंतर आपल्याला पलटून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला जिथे कुठे कडेला आपली भाकर जी जिथं भाजले नाही तिथं आपल्याला कडनं हलक्या हाताने प्रेस करू करू आपल्याला भाकर चौकून छानपैकी भाजून घ्यायची आहे. समधीकून भाजून घ्यायची छानपैकी, कच्ची राहू द्यायची नाही. बघा, रेडी आहे आपली महाराष्ट्रीयन स्टाईल भाकरी.